तुम्हाला माहिती आहे का की वारली पेंटिंगला GI नामांकन मिळालेलं आहे? GI म्हणजे जॉग्राफिकल इंडिकेशन, म्हणजे भौगोलिक संकेत, की ही जी कला आहे ती ओरिजिनली कुठून आलेली आहे हे सांगण्यासाठी, तिचा अस्सलपणा दाखवण्यासाठी, तिचं सांस्कृतिक मूल्य जपण्यासाठी हे GI-Tag दिलं जातं. तर वारलीसाठीचं जे जॉग्राफिकल दिलेलं आहे, म्हणजे भौगोलिक स्थान कोणते दिलेले आहेत, तर एक आहे महाराष्ट्र आणि दुसरं आहे गुजरात आणि नंतर तिसरं आहे केंद्रशासित प्रदेशमधलं दादरा नगर हवेली आहे आणि दीव आहे. तर या चार ठिकाणी वारली पेंटिंग हे ह्याचा उगम झालेला आहे आणि जे अस्सल वारली पेंटिंग म्हणतो ना, तर ते ह्या भागामध्ये उगम पावलेलं आहे. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी वारली पेंटिंगचे प्रदर्शनं लागतील किंवा ज्या ज्या ठिकाणी वारली पेंटिंगचं शोकेस होईल किंवा दाखवले जातील, त्या त्या ठिकाणी हे GI indications देणं फार गरजेचं आहे असं मलाही वाटतं आणि असं काही ठिकाणी तर कंपल्सरी केलेलं असतं. आणि म्हणून जागतिक पातळीवर ज्या वेळेला या कला आपल्याला न्यायचं असेल त्यावेळेला ह्या GI-Tag जे आहे ते फार महत्वाचं आहे. हे GI-Tag आपल्या महाराष्ट्रातल्या वारली पेंटिंगला, आपल्या आदिवासी बांधवांच्या आणि भगिनींच्या पेंटिंगला मिळालेलं आहे. हे आपल्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे.